संभाजीनगर आणि धाराशिव या दोन्ही नावाला मान्यता दिली आणि समोरच्या विरोधातल्या याचिका फेटाळल्या, याबद्दल मी तमाम संभाजीनगरकरांचं, धाराशिवकरांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थाने आज पूर्ण झालं याचं समाधान व्यक्त करतो आणि हायकोर्टाला देखील मी धन्यवाद देतो की एक मेरिटवर लोकांच्या जनभावना लक्षात घेऊन, जनतेचा आवाज लक्षात घेऊन हे जे कोणी कोर्टामध्ये गेले होते, हे कोर्टामध्ये गेलेल्यापैकी जे काही लोक आहेत हे महाविकास आघाडीचे आहेत, याची देखील मला माहिती आणि आपल्यालाही माहिती आहे. त्यामुळे आज एक अतिशय मोठा निर्णय महाराष्ट्रातल्या दोन शहरांचा झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने एक मोठी चपराक या संभाजीनगर च्या नावाला विरोध करणाऱ्यांना लागलेली आहे. यावरून आपल्याला माहीत आहे, मी जिकडे जातो तिकडे यश मिळतं आणि मी आता इकडे आलेलो आहे, कालपासून मी सभा घेतलेल्या आहे, त्यामुळे आता माझ्यावर टीका होईल. दोन दोन दिवस मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाण मांडून बसले. आता ठाण मांडून बसल्यानंतर मी कार्यक्रम करूनच जातो. तो करेक्ट कार्यक्रम संभाजीनगरमध्ये ज्याचा कुणाचा व्हायचा तो होईल आणि संदीपान भुमरे महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने शहरात ग्रामीण भागात काम करतायत. संभाजीनगर हा शिवसेना आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांचं प्रेम या छत्रपती संभाजीनगरवर होतं आणि छत्रपती संभाजीनगरचं बाळासाहेबांवर होतं. छत्रपती संभाजीनगर हे नाव व्हावं ही बाळासाहेबांची मनापासून इच्छा होती, परंतु 2.5 वर्ष ज्यांनी सरकार चालवलं, बाळासाहेबांचा वारसा सांगणारे, बाळासाहेबांचे आणखी काय काय संपत्तीचे वारस हे सांगणारे, जेव्हा ही मुवमेंट केली, सरकारमधून आम्ही बाहेर पडलो, तेव्हा घाई गडबडीमध्ये दाखवण्यासाठी हा संभाजीनगरचा नावाचा डाव रचला, परंतु तो बेकायदेशीर होता. त्यांच्याकडे मेजॉरिटी नव्हती, मेजॉरिटी आमच्याकडे होती. म्हणून आम्ही सरकार स्थापन केल्यानंतर हा निर्णय आम्ही घेतला आणि निर्णय घेऊन त्याचा पाठपुरावा केला, केंद्राकडे पाठवलं आणि आज हायकोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलंय.
त्या त्या
हे तमाम छत्रपती संभाजीनगरकरांचा हा भव्य विजय.
कोर्टाचा
निवडणुकीसमोरच अशा पद्धतीचे निर्णय कसे येतात?
जो निर्णय आला आहे त्याचा निवडणुकींवरती परिणाम होईल आणि निवडणुकींसाठी हा निर्णय या ठिकाणी आलाय अशा प्रकारचं याचिकाकर्ते म्हणतायत आणि याचिकाकर्ते ह्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात देखील धाव घेणार आहे.
म्हणजे याचिकाकर्ते कोण आहेत? निवडणुकांशी हा संबंध जोडणारे म्हणजे आमच्या विरोधातले महाविकास आघाडी आहे. म्हणजे संभाजीनगरचं नाव संभाजीनगर होऊ नये, त्या औरंगाबाद जे औरंग्याचं व्हावं अशा प्रकारची त्यांची भूमिका आज स्पष्ट झालेली आहे. म्हणजे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा 41 दिवस अतोनात छळ केला, अगदी घाण्याला जुंपलं, त्यांच्या डोळ्यात तापत्या शिगा घातल्या, त्यांना अंगावरची कातडी सोलली, असं हलाल केलं. त्या औरंगजेबाचं नाव या संभाजीनगरला राहावं अशा दुष्ट आणि हिंदू द्वेष्ट्यांना काय म्हणायचं होतं, काय भूमिका घ्यायची होती ते आज स्पष्ट झाले. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरची जनता ही या महाविकास आघाडीला धूळ निर्णयामुळे समोर आलेली आहे आणि म्हणून जनता
सर, sharadpawar असं म्हणाले की पुढच्या काळामध्ये
ये पब्लिक है, सब जानती है. आणि त्यांचा धुव्वा या निवडणुकीमध्ये संभाजीनगरमध्ये, हे संभाजीनगरमधले सर्व मतदार उडवतील.
सर, sharadpawar असं म्हणाले की जे छोटे छोटे पक्ष आहेत
प्रादेशिक पक्ष.
काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात आणि शिवसेना समविचारी असं सांगितलं.
आगामी काळात काँग्रेसमध्ये विलीन होतील असं बाकी हा म्हणजे ते स्वतःही विलीन होणार अशा पद्धतीचे संकेत की काय म्हणावं अजून?
तसेच संकेत त्यांनी दिलेत असं म्हणावं. मला वाटतं आज त्यांची म्हणजे पवारसाहेब तर मोठे नेते आहेत, परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात. आज खरं म्हणजे उबाठाची पण काँग्रेस झालेलीच आहे, कारण काँग्रेसची बोली बोलू लागलेली आहेत, पाकिस्तानची बोली बोलू लागल्यांच्या मांडीला मांडीला लावून बसतायत. त्या हेमंत करकरे शहीद यांचा अपमान करतायत. तिकडे फारुख अब्दुल्ला म्हणतो पाकिस्तान बांगड्या भरल्यात का, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे. आणि